महसूल संघटनेचा, महसूल संघटनेचा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्ची खाली करा, नाहीतर खुर्ची खाली करा. महसूल संघटनेचा, महसूल संघटनेचा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10 जुलैपासून सर्व महसूल कर्मचारी यांनी त्यांच्या विविध मागण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन सुरू केलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील आमचे जिल्हाध्यक्ष यांच्या सूचनेनुसार आणि राज्याचे राज्याध्यक्ष यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामधील महसूल कर्मचारी यांनी त्यांच्या विविध मागण्यासाठी अशा एकूण 15 मागण्या आहेत. त्यापैकी महत्त्वाची म्हणजे जे महसूल सहाय्यकाचं ग्रेड पे आहे आणि तलाठी यांची पात्रता सारखीच आहे, परंतु ग्रेड पेमध्ये त्यांच्या वेतनामध्ये फरक आहे, ही एक मागणी आहे. आणि दुसरी म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे कलेक्टर ऑफिस असेल त्याच्या अंतर्गत जे महसूल विभागातील जे एवढे विभाग आहेत त्यामध्ये बऱ्याच वर्षापासून पदं रिक्त आहेत, परंतु शासन अनेक प्रकारच्या विविध योजना राबवते, परंतु कर्मचारी भरती करत नाही. त्यामुळे महसूल कर्मचाऱ्याची संख्या कमी असल्यामुळं सर्व कर्मचाऱ्यांना त्या विविध योजना राबवत असताना खूप ताण पडतो. त्यामुळे त्यांचं आरोग्यसुद्धा धोक्यात येत आहे, कारण त्यांच्याकडं एकापेक्षा अधिक विभागाचा पदभार असल्यामुळं त्यांना सुट्टीच्या दिवशीसुद्धा आणि उशिरापर्यंत दैनंदिन काम करत असताना उशिरापर्यंत काम करावं लागते. त्यामुळं त्यांना त्यांच्या कुटुंबातील वयोवृद्ध आई ची दखल घेतलेली नाही. ती दखल घेण्याच्या अनुषंगानं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कर्मचारी संपामध्ये सहभागी होत आहोत. ह्यामुळं काही आता विविध योजना आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल किंवा इतर योजना आहेत, ह्यासाठी शासनाने योजना काढल्या, परंतु त्यासाठी जे लागणारा आवश्यक कर्मचारी स्टाफ आहे ते नियुक्त केलेलं नाही. त्यामुळे साहजिकच हे योजना राबवताना कर्मचाऱ्यांना विनाकारण जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागते. खरं तर काम हे जनतेचं सुद्धा, आम्ही जनतेच्या पाठीमागच आहे. शासनानं जर हे कर्मचारी अतिरिक्त भरले असते तर ही योजना राबवण्यासाठी सामान्य जनतेला त्रास झाला नसता, त्यांची कामं वेळेत पार पडली असती. हे असं आमच्या निवेदनातून मागण्या आहेत.